नमस्कार मित्रांनो, मी मधुरा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी, तुम्हा सर्वांना संकष्टीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या घरात सर्वांचा उपवास असतो, मम्मीचा, माझा, पप्पांचा आणि शिवांशचा. तर आज संकष्टी निमित्ताने मी देव पूजणार आहे, म्हणजे पूजला आहे मी. छान असं देव उजळून घेतले आहेत, हे पाहू शकता. आणि ते देव धुतले, पितांबरीने धुतले आणि मी छान असं देव आज देवारा पूर्ण साफ केलेला आहे, खालून वगैरे सर्व, त्यामुळे छान दिसतंय खूप. तर आता मी पूजणार आहे, देव आपले मांडणार आहे. तर पहिला आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घेऊया. आणि आता इथे हळदी कुंकू थोडं ठेवूया. कधी ध्यानात ठेवायचं, देव असं उचलताना आणि मांडताना हळदी कुंकू लावायचं, असं म्हणजे मला तर माझ्या मम्मीने सांगितले, मग मी तेच प्रोसेस फॉलो करते. माझी मम्मी आज काम करते किचनमध्ये. आणि आता आपण देव मांडूया. तर सर्वात पहिलं मी मांडत आहे आपले माझे कुलस्वामी मायाक्का यांचा फोटो. आता मी मांडत आहे सत्यनारायण यांचा फोटो. आणि परत मायक्का, मी हे दोन्हीही मूर्त्या मायक्काच्याच मंदिरातून आणल्या आहेत, जिथे चिंचणी या गावातून, कर्नाटका. तर आपले इतके आमचे मागे देव असतात. आणि आता आपण यांना पुढे करतो हे. तर मित्रांनो, आता आपण हे मागचे आपले देव मांडून घेतलेले आहेत. आता पुढचे देव मांडूया. सर्वात पहिले तांदूळ, इथे आपण थोडंसं टाकूया. आता त्यावरती थोडंसं हळद आणि कुंकू. टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्यावरती ठेवूया आपले बाप्पा, म्हणजे गणपती बाप्पा यांना. आणि आपली गणपतीची स्थापना झालेली आहे छान अशी. तर आता आपण ठेवूया आमचा कुलस्वामी, म्हणजे मायाक्का ही देवी आमच्या घरी आले आजीकडून, आणि हे ज्योतिबा आमचे कुलस्वामी आहे. तर आता आपण यांना स्थापित करूया. आता आपण विठ्ठल रखुमाई यांना आता आपण कृष्णाला ठेवूया. हे सर्व देव जे जिथे जिथे तुम्हाला दिसत आहेत आणि अजून आहेत, हे सर्व देव आम्ही तिथूनच आणले जिथे त्यांचं स्थान आहे. विठ्ठल रखुमाईची मूर्ती पंढरपुरातून आणली, ज्योतिबाची मूर्ती ज्योतिबाच्या देवा इथून आणले, गणपतीची मूर्ती तिथून, आणि हे जे सर्व देव दिसत आहेत आणि अजूनही येत आहेत, हे सर्व देवांची मूर्ती त्यांच्या त्यांच्या स्थानातूनच आणलेत आम्ही. आता आपण कृष्ण ठेवला आहे. आता आपण ठेवूया आपले साईबाबा. कधीही मूर्ती आपल्या अंगठ्या एवढीच पाहिजे शास्त्रानुसार. फक्त आमचा गणपती तो थोडा मोठा झाला, पण असं ते चालतंय तितकं. आणि आता आपण ठेवूया आपल्या घंट्या. आता या दोन घंट्यात ॲक्च्युली मंदिरात एकच घंटी पाहिजे, पण कधी कधी म्हणजे असं आता तुम्ही पाहिले असतील आमचे पहिले ब्लॉग्स, आमचा पहिला गणपती होता, त्यामुळे मग घंटी वाजवण्यासाठी माझ्यात आणि शिवांच्यात खूप भांडणं लागायचे. मग त्यामुळे मम्मीनं ना ह्या दोन घंट्या घेतल्यात. तशा अजूनही घंट्यात अजून सोफ्यामध्येच वगैरे आहेत, पण ह्या दोन घंट्या मम्मीने काढल्या आहेत, कारण की माझ्या आणि शिवांची खूप भांडणं लागते. कधी आरती वगैरे असते देवाची, आज परत गणपतीची वगैरे ही आरती असते, जेव्हा आमच्या घरी गणपती येतात तेव्हा मग काय भांडणं लागतात. आणि गावी आमच्या ना खूप घंट्या आहेत, मग त्या आजी ही दोनच घंट्या पुजते, कारण की आमच्या मग चौघांच्यात भांडणं लागतात. मी घंटी पकडणार, मी टाय पकडणार, मी हे पकडणार, मी आरतीचं ताट पकडणार, मग असं असतंय आमच्या चौघांच्यात. म्हणून आता दोघंच आहोत म्हणून मम्मीने हे असं छान असं दोन घंट्या आणल्यात, या महादेवाच्या मंदिरातून आणल्यात. आणि ही माझ्या आजीने I think कुठून तरी देवांच्याच स्थानमधून आणलेत. आणि बाकीचे आहेत तर ते माझ्या आजीनेच मला माझ्या मम्मीला दिलेले आहेत, आणि काही काही माझ्या मम्मीच्या लग्नातही आलेले आहेत. मग आता आपण ठेवूया दोन घंटे. तर ते मी ठेवले आहेत. तर आता आपण हे जे महादेवाच्या मंदिरातून आणलेलं आहे पण मस्त आहे असं. तर हे आम्ही इथे उभं करून ठेवतो बाहेर एका साईडला. कधी कधी म्हणजे असं असं सप्पई पण असतं किंवा कधी कधी उभं असतं. माझी मम्मी असं सप्पई ठेवते, <laughs> मी उभं ठेवते. तर आता आपण हे ठेवायच्या आधी आपण पहिला तांदूळ, हळद, कुंकू, कारण की सुपारी ही एक गणपतीच असते, त्यामुळे आम्ही कायम सुपारी गणपतीच्या पायापाशीच ठेवतो पुढे अशी. तर आपली सुपारीची स्थापना छान अशी झालेली आहे. आज आम्ही खूप छान असे सर्व देवांना आंघोळ घातलेली आहे. आणि आता आपण ठेवूया आपलं कासव, जो की पप्पांनी आणलाय. आता आपण या कासवात ना हे छोटंसं आमचं देवांसाठीच ग्लास आहे, तर त्यात पाणी टाकूया. छान. तर मित्रांनो, काही काही लोक कासवात पाणी टाकतात आणि काही काही लोक नाही टाकत. तर मी तर कासवात पाणी टाकते, कारण की आमची आजी जी असते त्यांनीच आम्हाला हे सर्व म्हणजे सांगितलं आहे की काय कशी देवाची पूजा करायची असते, कशी नाही. मग कासवाच्यात आम्ही पाणी टाकतो, तुम्ही टाकता का नाही हे आम्हाला सांगा. तर आता आपण कासव ठेवूया. कासव कसं आहे, जिथे आपला दरवाजा असतो ना तिथे थोडासा असं वाकडं करून ठेवायचं असतं, ते शास्त्रानुसार असतं. मला तर इतकं काय माहीत नाही. जेव्हा माझी मम्मी देव पूजेल ना तेव्हा मी नक्कीच एक ना व्हिडिओ काढेल, मग तेव्हा माझी मम्मी तुम्हाला सर्व सांगेल. तर काय कासव ना कायम मंदिराच्या बाहेरच्या साईडला असतो, देवाच्याच इथे असतो पण बाहेर असतो. तर मी आमच्या इथे काय आहे ते आम्ही वाट ठेवतो ना, त्यामुळे इथे तर कासव ठेवू शकत नाही, त्यामुळे मी इथे ठेवतो कासव लक्ष्मणच्या पायाच्या इथे. तर थोडासा दरवाजाकडे तोंड करून थोडासा असं ठेवलं आहे मी कासव ते या साईडला ठेवलं कासव. तर आता आपण हे करूया. तर मित्रांनो, आपले देव हे सर्व मांडून झालेले आहेत. आता आता आपण सर्वांना हळदी कुंकू लावून घेऊया. प्रथम आपल्या गणपतीला अष्टगंध लावून घेऊया. तर मी अष्टगंध घेतलाय. तर आपण छान असा अष्टगंध लावून घेतलाय आणि आपण सुपारीलाही लावून घेऊया. तर आता आपण आपल्या गणपतीला आणि सुपारीला अष्टगंध लावून घेतला. आता आपण हळद कुंकू लावून घेऊया.
आपण लावून घेतलंय छान असं. तर आता आपण आमचा कुलस्वामी म्हणजे ज्योतिबा त्यांना गुलाल लावून घेऊया. हे बघा, हा गुलाल आहे, हा पण ज्योतिबाच्याच मंदिरातून आलाय. तर आता आपण लावून घेऊया थोडासा, आपण लावून घेतलाय. आता आपण हळद कुंकू लावूया आणि घोड्यालाही लावूया. तर मित्रांनो, मी इथे लावत होती, पायावरती पडले ज्योतिबाच्या ॲटोमॅटिकली. आपण घोड्यालाही लावून घेऊया. घोडा हे ज्योतिबाचं वाहन आहे, त्यामुळे त्यांनाही लावणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण ज्योतिबाला हळद कुंकूही लावून घेऊया. दख्खनचा राजा ज्योतिबा. तर आता आपण विठ्ठल रुक्माईलाही रखुमाईला आपण हळद आणि कुंकू लावूया आणि विठ्ठलाला आपण हे अमृत लावूया, जे की अजून एक पॅकेट आहे, पण हे संपल्याशिवाय ते फोडायचं नाही. हे आम्ही विठ्ठलाच्याही मंदिरातून आणले, इथून पंढरपुरातून. तर आता पहिला कुंकू, हळद. आता विठ्ठलाला अबीर लावून घेऊया. विठ्ठलाला अबीर आणि हळद कुंकू दोन्ही लावतात, मग आपण दोन्ही लावून घेतो. आता हळद कुंकू. तर मित्रांनो, आपण सर्व देवांना हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. तर आता आपण वात लावूया तिथे. ही वात ठेवलेली, वाताशिवाय देवांना शोभा येत नाही मंदिराला. तर आता आपण अगरबत्ती लावून घेऊया. मी दोन लावते, कारण की माझी मम्मी दोन लावते. तुम्ही किती लावता मला कमेंट्समध्ये सांगा. थोडं जाऊ दे, ते जळणार नाही. आपण ते सर्व देवांना ओवाळून घ्यायचं. तर आता आपण हे अगरबत्ती यात टाकून घेऊ. की ते असे सांडत नाही, ते त्यातच बसतं. हे लावायला थोडी भीती वाटते, पोळी वगैरे. लावूया त्याच्यावरती. झालं, खूप मेहनत लागलेली आहे. तर आता आपण हे ठेवून घेऊया इथे.
तसं. आणि आता आपण मी स्वतः माझ्या हाताने कळस बनवलाय, तो घेऊया. हा सहज म्हणजे मी DIY करायचं ठरवलं, त्यामुळे मग माझ्याकडे नारळाचं आपलं जे छिलकं असतं ना वरचं केसं, मग ते घेतले. आणि हे आपलं प्लास्टिक आहे, ह्याला मी पानांच्या आकारमध्ये कट केलेलं आहे. आणि हे तर काय मी रंगवलं असंच, काही बरोबर नाही आलं, पण जितकं येत होतं तितकं केलं, काय पण आर्ट नाही आहे. तर हे असं छान असं मी बनवलं आहे. हे बसत नव्हतं त्यामुळे मी ह्यांना टेप लावलेली आहे. तर आता आपण ठेवूया आपलं कळस इथे छान असा. तर आता आपण ठेवूया आपली दोन गोंडस अशी बैल. काल बेंदूर होता कर्नाटकी, मग त्यामुळे ह्यांना थोडा मी गुलाल लावलेला. तर हे यातलं एक बैल डॅमेज झालेला माझ्याकडूनच, त्यामुळे मी याला थोडं टेप वगैरे लावून यांची सर्जरी करून यांना नीट केलेलं आहे या बैलाला. त्यामुळे या बैलाला खूप जपावं लागतं. हे बैल अजून काही झालं नाही, या बैलाला खूप जपावं लागतं आम्हाला. आणि हे बैल काही चिनी मातीची आहे, त्यामुळे जरा जरी असं धक्का लागला तरी पडून लगेच तुटतात. तर पण मी यांना मी ते ठेवलेलं आहे छान असे, तसं दिसतंय. तर मित्रांनो, आपलं हळदी कुंकू लावून झालेलं आहे, वात लावून झालेलं आहे, देवपूजा सर्व झालेले आहे. तर आता आपण देवाला फुलं वाहून घेऊया, प्रत्येकी एक एक फुल. तर सर्वात पहिलं आपण देऊया गणपतीला, परत ज्योतिबाला, आता विठ्ठल आणि रखुमाईला, आता कृष्णाला, फुल मोठं झालंय आणि आपला कृष्ण थोडा छोटा झालाय. असंच हे थोडं साईबाबांसोबत. तर आता आपण आपल्या मागच्या देवांनाही फुलं देऊया. तर ते कासवाला एक फुल आपण देऊया, माती थोडी एक फुल. तर आता आपण वरच्या देवांना आपली फुलं देऊया, लक्ष्मीला, सरस्वतीला आणि गणपतीला. तर आपले फुलं समाप्त आणि देवांनाही सर्वांना आपापले फुलंही भेटलेले आहेत छान असे. तर आता आपण हा आपला पाळण्यातला कृष्ण ठेवून घेऊया. ते आणि आता आपण हे आपलं, तर मित्रांनो, आपण आता देवापुढे रांगोळी काढून घेऊया. छोटंसं स्वास्तिक एक घेऊया आपण काढून. तर आपण छोटंसं एक स्वास्तिक घेतले, त्यामध्ये मध्ये टिंब देऊया. आणि आता आपण कडनं त्यांच्या रेषा असतात ना त्या दोन वळूया. कधी खालून वरती जायचं असतं, वरतून खाली नाही, शास्त्रानुसार असंच आहे. तर आता आपली रांगोळी छान अशी काढून झालेली आहे, तर इतकीच काढूया आतासाठी. तर आता आपण दाखवूया. तर मित्रांनो, आपली साधी अशी पूजा आहे. तर आता आपण सर्वात पहिला हे दोन कापूर घेतलेत मी, हे वाटीत टाकायचे. आणि आता हे दोन कापूर आहेत ते आता आपण जळवायचे. अरे यार, तर आता आपण आरती करून घेऊया देवाची. तर मित्रांनो, आपली पूजा झालेली आहे. तर आता आपण साखरेचा नैवेद्य टाकून जाऊया. वरच्या देवांना. तर आता आपला साखरेचा नैवेद्य दाखवून झाला आहे आणि आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही साधी पूजा कमेंट्समध्ये सांगा. आणि अशीच आम्ही म्हणजे संकष्टीला पूजा करतो. म्हणजे मम्मी जर वेळ अशी फुलं आणते, म्हणजे रोज आणते. तर मम्मीने माझ्या कालही फुलं आणलेली, मग आज आम्ही ठेवलेत. तर आजही पप्पा आणतील फुले येताना. मग उद्याही आमची काही अशीच पूजा असणार आहे, रोज आमची अशी पूजा असते, पण आज थोडी स्पेशल होती पूजा, कारण की आज संकष्टी आहे. तर आता कशी वाटली तुम्हाला ही माझी पूजा? आणि आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.